सहकारी पतपेढी बचाव संघर्ष समितीच्या वतीने तीव्र धरणे आंदोलन. सहकारी पतपेढी शिक्षण विभाग मर्यादित जिल्हा परिषद नांदेडमध्ये भ्रष्ट मार्गाने झालेल्या बेकायदेशीर नोकर भरती विरोधात व जिल्हा उपनिबंधक यांच्या संगनमताने नियमबाह्य भरती परवानगी विरोधात नांदेड जिल्ह्यातील 10 ते 15 शिक्षक.
पतसंस्था मर्यादित नांदेड च्या नोकर भरतीच्या विरोधामध्ये जिल्हा उपनिबंधक कार्यालयाच्या पुढं जिल्ह्यातील वेगवेगळ्या संघटनांच्या वतीनं हे धरणे आंदोलन आयोजित केलेलं आहे. ही पतसंस्था मराठवाड्यामध्ये सर्वात मोठी असलेली शिक्षकांची पतसंस्था आहे. या ठिकाणी जे विद्यमान संचालक मंडळ आहे त्यांनी अतिशय चुकीच्या पद्धतीनं नोकर भरती केलेली आहे. या संदर्भात रितसर संचालकांनी, संघटनांनी जिल्हा उपनिबंधक कार्यालयाकडे तक्रारी केल्या होत्या, पण त्यांनीही कुठलीही खातरजमा न करता आज पतसंस्था ही पूर्णपणे संगणीकृत आहे. संगणीकृत असल्यामुळं कर्मचाऱ्यांची आवश्यकता कमी आहे. त्याचबरोबर वसुली ही ई माइंडेड पद्धत लागू केलेली आहे, म्हणून त्या ठिकाणी जे कर्मचारी आहेत ते पुरेसे आहेत. 43 वर्षापूर्वीची सेवा नियमाचा आधार घेऊन त्या सेवा नियमाला सर्वसाधारण सभेची मंजुरी नसताना, कर्मचारी भरतीला रितसर मंजुरी नसताना DDR सोबत संगनमत करून विद्यमान पदाधिकाऱ्यांनी ही नोकर भरती केली आणि यामध्ये जवळपास 1 कोटी 20 लाख रुपयाचा 1 कोटी 20 लाख रुपयाची माया जमा केलेली आहे. आणि यामुळं या नोकर भरतीमुळं पतसंस्थेवर आर्थिक बोजा फार मोठ्या प्रमाणात पडणार आहे. म्हणून जिल्ह्यातील सर्व जवळपास 14 संघटनांनी 14 संघटनांच्या प्रतिनिधी यामध्ये सहभाग नोंदवलेला आहे आणि ही नोकर भरती हाणून पाडण्यासाठी वेळ प्रसंगी आपल्याला या जिल्हा उपनिबंधक कार्यालयाच्या पुढं आमरण उपोषण मोर्चा सुद्धा काढावा लागणार आहे. या ठिकाणी नांदेड जिल्ह्याचं जे उपनिबंधक कार्यालय आहे ते मोहम्मद तुगलकापेक्षा तिथले वाईट अनुभव आहेत. सकाळी एक आदेश करतात, दुपारी एक करतात, संध्याकाळी एक करतात. हा सर्व जिल्हा पाहत आहे. म्हणून इथल्या DDRची चौकशी करून त्यांना निलंबित केलं पाहिजे, अशा प्रकारची मागणी आमच्या सर्व शिक्षक संघटनांची आहे. म्हणून हे आंदोलन इथे थांबणार नाही. आंदोलनास सुरुवात झालेली आहे. म्हणून जिल्ह्यातील सर्व सभासद बंधू भगिनींनी या आंदोलनामध्ये सहभागी व्हावं आणि भ्रष्टाचारी मुजोर संचालक मंडळ बरखास्त करण्यासाठी सहकार्य करावं, अशा प्रकारचं आवाहन करतो. धन्यवाद.